आज होता back day, back day, back तर मजबूत पाहिजेच. तर इकडं मी आवरत होते, नंतर गेलो, गाडीत बसले, जिमला गेलो. तब्बल 30 ते 45 मिनिट लागतात आम्ही इथून जिमला जायला. मग मस्तपैकी बॅक मारली, कारण बॅक मजबूत करायचे, कारण बॅकच्या मागच म्हणजे पाठीमागच लोक बोलतात, त्याच्यामुळे पाठ मजबूत पाहिजे. तर इकडं वर्कआउट सुरू होतं. मनीषाताई थोडं लेट आल्या होत्या. आणखीन नवीन काही जिममध्ये आमच्यासोबतच म्हणजे लेडीज येतात, थोडंसं लेट पण सोबतच असतो शेवटी शेवटी. त्यानंतर इकडं मनीषाताईचं सुरू होतं <laughs> गप्पा माराय. म्हणलं गप्पा काय मारताय, पटपट वर्कआउट करा म्हणून. तर म्हणत होत्या हात दुखायला लागलाय, थोडं थांबा थोडं थांबा. तर खूप छान वर्कआउट करतात ताई मन लावून, मी पण खूप मन लावून करते. तर इकडं माझं हे सुरू होतं. ॲज अ मला नाव नाही माहिती आहे, मला नाव नाही माहिती पण एक्झरसाईज माहिती आहे. त्याच्यानंतर आम्ही छान असं वर्कआउट करून निघालो. तर आज मम्मीकडे चालू होतो डायरेक्ट, म्हणजे तिकडून घरी जाऊन मग तिकडं नव्हतो गेलो, डायरेक्ट जिमवरून आलो की मम्मीकडे गेलो शिवला आणायला, कारण ग्रहण असल्यामुळं काय झालं, मम्मीला सगळं घरातलं पाणी हे ते काम होतं आणि शिव काहीच करू देत नाही. त्याला घेऊन आलो, मग आंघोळ वगैरे केली, मस्त डोकं धुतलं, शिव झोपला आणि मी पण झोपले. स्वयंपाक वगैरे काहीच नव्हता केला, तर मी डायरेक्ट झोपी गेले, कारण मला खूप झोप आली होती, म्हणून म्हणलं झोपून घ्यावं थोडं. त्यानंतर मग स्वयंपाकाला मी स्वयंपाकाची तयारी केली. स्वयंपाक म्हणण्यापेक्षा आमचं डाएटचं दुपारचं जेवण आहे, जे की मी पहिल्यापासूनच मला हे आवडतं. आणि ठीक आहे, मग ब्राऊन राईससोबत थोडंसं चिकन चांगले दुपारी म्हणजे नाही का. तर त्याच्यासाठी मग मी इकडं खिचडा केला होता, जे की खूप आमचं फेवरेट फेवरेट जेवण आहे, खूप मला आवडतं. तर आणि चव्हाण साहेबाला पण आवडतं, आमच्या दोघांच्या आवडी सेमच आहेत ऑलमोस्ट. आणि जास्त हार्ड पण नाही आवडत आम्हाला, जे सोपं सोपं तेच आवडतं, करायला पण सोपं आणि खायला पण टेस्टी. तर इकडं त्याच्यानंतर जेवणं वगैरे झाले, मग शिव उठला आणि मग आम्ही चाललो मम्मीकडं, कारण सकाळी गेलो नव्हतो, सो व्हिडिओ शूट राहिले होते, सो मम्मीकडं चाललो. त्या अगोदर आम्ही प्लॉटवर गेलो, कारण आमची टू व्हीलर प्लॉटवर होती. मग मी घर बघितलं कुठवर आले काय मस्तपैकी, आणि मग आम्ही फोर व्हीलर इथं लावली आणि टू व्हीलर घेऊन गेलो. मला फोर व्हीलरमध्ये खूप कंटाळा येतो इथली इथं फिरायचा, एवढं मोठं लोडणं घेऊन गर्दीतून. टू व्हीलरवर भारी वाटतं, मस्त हवा बिवा येते गारगार. त्यानंतर इकडं बघा मम्मीच्या घराकडे जाताना किती सुंदर असं तळ आहे, मला तर खूप आवडते, आता खूप भरलं आहे. त्यानंतर इकडं चव्हाण साहेबांनी शिवांशला घेतलं डोक्यावरून, शिवांशने इथं गेम केला होता. त्यानंतर घरी गेलं, मम्मीने सकाळपासून स्वयंपाकच नव्हता केला, तर म्हणली शिवला पण भाकरी देते एक आणि स्वयंपाक पण करते. मग इकडं ती स्वयंपाक करत होती, मी तिला टोमॅटो कांदा वगैरे चिरून दिला. मग तिने ज्वारीची भाकरी टोमॅटो कांद्याची चटणी केली, ती एवढी टेस्टी झाली होती, पण मी नाही खाल्ली, कंट्रोल केलं, कारण व्यवस्थित डाएट फॉलो करायचं. 4 महिने आहेत माझ्याकडे 2026 लागायच्या आधी, आणि माझं 26 डिसेंबरला बड्डे, आणि 26 डिसेंबरला बड्डे, आणि तोपर्यंत नाही का वर्ष तर पण एंड होते 4 दिवसांनी नंतरच. सो न्यू इयरपर्यंत, माझ्या बर्थडेपर्यंत मला छान असं माझं वेट करायचं आहे. 4 महिन्यामध्ये खूप चेंजेस करायचे आहेत. घरी आले तर पाणी संपलं होतं आणि मोटर चालू होत नव्हती. मग बाथरूममध्ये एक टाकी आहे, तर त्या टाकीतलं पाणी आणलं आणि त्या पाण्याने भांडे वगैरे घासून घेतले, किचन वाटा साफ केला आणि त्यानंतर मग मोटर चालू झाली. म्हणलं थोडं थांबलेलं परवडलं असतं. त्यानंतर व्हिडिओ वगैरे एडिट केले आणि झोपले.